सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तालुक्यातील गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाबरोबर चांगला समन्वय ठेवावा, तसंच नियमांचं पालन करून गणेशोत्सव शांततेत साजरा करावा, असं आवाहन शाहूवाडीचे पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी केलं. शाहूवाडी तालुक्यातील गणेशोत्सव मंडळांची बैठक शाहूवाडी पोलीस ठाण्यात घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. शाहूवाडी तालुक्यात गणेशोत्सव शांततेत पार पाडण्यासाठी तालुक्यातील तरुण मंडळांची बैठक पोलिसांच्या वतीनं घेण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक विजय घेरडे यांनी मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. गणेशोत्सव आगमन मिरवणुकीसाठी मंडळांनी रीतसर परवानगी घ्यावी. शासकीय नियमांच्या अधीन राहून सर्वांना परवानगी दिली जाईल. गणेशोत्सव साजरा करताना सार्वजनिक मंडळांनी सुरक्षेची खबरदारी घेणं गरजेचं आहे. तसंच एक गाव एक गणपती ही संकल्पना सुद्धा राबवण्याचा प्रयत्न करावा. शाहूवाडी तालुक्यात डॉल्बीमुक्त पर्यावरणपूरक सामाजिक उपक्रम राबवावेत. ग्रामपंचायत मार्फत बसवलेल्या कृत्रिम कुंडांमध्ये मूर्तीचं विसर्जन करावं, अशा सूचना पोलीस निरीक्षक घेरडे यांनी दिल्या. बैठकीला सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित पाटील, विनोद जाधव, वैभव गवळी, पोलीस कर्मचारी, पोलीस पाटील, विविध मंडळांचे अध्यक्ष, कार्यकर्ते उपस्थित होते.